जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड. सर्वप्रथम पृथ्वीतलावरील सर्व हिरकण्यांना माझा सॅल्यूट. माझ्या बहिणींनो, बघा, मातृत्व हा स्त्रीचा पुनर्जन्म असतो. मूल जन्माला आल्यानंतर त्याची जबाबदारी सर्वप्रथम आपल्यावर, स्त्रीवर म्हणजे त्या मुलाच्या आईवरती असते. आता ही आई त्याला लहानपणापासून घडवत असते, त्याच्यावरती संस्कार करत असते. तर हे संस्कार ज्या पद्धतीने ती करते त्याच्यावरती त्याचं पुढचं जगणं म्हणा किंवा आयुष्यामध्ये तो कशा प्रसंगांना कसा सामोरे जातो, संघर्षाला कसा तो फाईट करतो, कसा जगतो, आयुष्य स्वतः कसा जगतो, इतरांना कसं जगवतो, तर हे सर्व आईच्या संस्कारांवरती अवलंबून असतं. मग तिथं संस्कार आईचे जास्त महत्त्वाचे असतात. काहीही झालं, कुठेही काही झालं की बघा, सर्वप्रथम हेच म्हणतात की तुझ्या आईने तुला हेच शिकवलं का? काही चूक झाली किंवा काही कुठली गोष्ट अशी वाईट घडली तर तिथं आईचाच उद्धार होतो. तर आता या ठिकाणी नाही म्हटलं तरी समाज अशा दृष्टीने बघतोच स्त्रीकडे. तर आपल्याकडून जरी काही चुकून झालेलं असेल नसेल, काहीही कसंही, आता मुलं पुढं भविष्यात कसे वागतील, काय वागतील हे कुठलीच आई सांगू शकत नाही. तिच्या पद्धतीने ती चांगलेच संस्कार करत असते, त्याच्यासाठी झटतच असते, त्याच्या वाढीसाठी ती कष्ट घेतच असते. तिच्या परीने तिला जे जे काही करता येतं, स्वतः यातना भोगते, स्वतः दुःख भोगते, परंतु ती लेकरांना चांगलं शिकवते, चांगलं घडवते, चांगले संस्कार करते. कितीही परिस्थिती असो, कसंही काही असो, परंतु आई कधीच मुलांना वाईट मार्गाला जाऊन देत नाही. परंतु तरीसुद्धा समाज दोष देताना मात्र आईलाच देतो, स्त्रीलाच देतो. हा एक वेगळा भाग आहे. तर आता आपण प्रथम बघूयात की आता पहिलं कसं होतं आपल्या वेळेला, पहिलं डायरेक्ट आपल्याला बालवाडी आणि बालवाडीतनं डायरेक्ट पहिली इयत्ता असं शाळेत टाकलं जायचं. आपण लहान होतो त्यावेळेला आपल्याला हे आजची जी परिस्थिती आहे, तर ही आजची परिस्थिती जशी आहे तसं आपल्या वेळेला नव्हतं. आपल्या वेळेचं वातावरण वेगळं होतं आणि शिक्षण हे वेगळ्या पद्धतीने होतं. परंतु आजच्या या आधुनिक काळामध्ये, आत्ताच्या ज्या स्पर्धेच्या युगामध्ये शिक्षण पद्धतीत आमूलाग्र बदल झालेला आहे. आता छोटा गट, मोठा गट, मग नंतर इयत्ता पहिली असा प्रकार झालेला आहे. आपल्या वेळेला असं छोटा गट, मोठा गट असा प्रकारच नव्हता. आपला डायरेक्ट प्रवेश पहिलीलाच व्हायचा. तर आता परिस्थिती अशी आहे, तर इथं आपली परीक्षा आहे, आता इथं आपण सामोरं कसं जायचं बघा.
मुलांना आपण संस्कार जे करतो ते शाळेतही करतात, असं नाही की शाळेमध्ये करत नाहीत. शाळेमध्ये आपण टाकतो ते शाळेतही संस्कार होतातच, त्याच्याबरोबर अभ्यासही होत असतो. जास्ती करून शाळेमध्ये अभ्यासावरतीच फोकस असतो, अभ्यासावरतीच भर असतो. अभ्यास अभ्यास हा केंद्रबिंदू असतो शाळेमध्ये. आता तिथं कसं होतं की मर्यादा असते की वेळेमध्ये सिलेबस संपवायचा असतो, वेळेमध्येच त्यांना तेवढं शिकवायचं असतं, त्यांच्याकडनं करून घ्यायचं असतो अभ्यास, त्यांच्याकडनं प्रश्न उत्तरांची तयारी करून घ्यायची असते. वरिष्ठांना आज काय तुम्ही शिकवलं, काय ॲक्टिव्हिटीज घेतल्या मुलांच्या, याचं सादरीकरण करायचं असतं. तर तिथं संस्कार करायला इतर काही जरी बोलायला गेलं तरीसुद्धा ते आवर्त घेऊन परत अभ्यासावर यावं लागतं. म्हणजे तिथं वेळ जास्त फक्त संस्कारक्षम बनवण्याला नाही देता येत, तर तिथं अभ्यासाला जास्त वेळ देतात. मग आता मुलांना तर संस्कारही हवेत आणि अभ्यासही हवा आहे. असं नाही की फक्त पोरगा अभ्यासातच हुशार आहे आणि बाकीच्या गोष्टींमध्ये त्याला काही नॉलेजच नाही, कसं वागायचं, चालायचं, बोलायचं हे काही कळतच नाही, मग कसं करणार? हे तर नको आहे आपल्याला. आपल्याला संस्कारक्षमच पिढी पाहिजे, आपली मुलं ही संस्कारक्षमच असली पाहिजे. हा तर मेन बेस आहे, हा तर मूळ पाया आहे तो आयुष्याचा. एक वेळेस शिक्षण थोडं कमी चढ उतार किंवा कमी हुशारी असेल त्यांच्या बुद्धीच्या प्रमाणे ते एक वेळ चालू शकतं, परंतु जर शिस्त नसेल, संस्कार नसेल तर ते मूल पुढं भविष्यामध्ये चांगलं घडत नाही, ते वाया जाऊ शकतं. त्याच्या शिक्षणाचा, त्याच्या कुठल्याच गोष्टीचा काहीच उपयोग होत नाही. तर असं होता कामा नये. म्हणून काय करायचं, तर संस्काराची जी धुरा आहे ती लहानपणीच आपल्या हातात घ्यायची, त्याला आपण घडवायचं. हा जो त्याला वाढीचा जो रिमोट आहे तो आपल्या हातामध्ये घ्यायचा. तो कसा बघा, मुलाला सकाळी तुम्ही शाळेमध्ये पाठवता, त्या शाळेला जातानाच त्याचा युनिफॉर्म त्याला घालू द्यायचा, त्याचे शूज त्याला बांधून द्यायचे, पाया बुटांची लेस वगैरे बांधता येत नाही ती त्याला एक दोन वेळेला शिकवायचं, गळ्यातला टाय कसा बांधायचा काय तो त्याला शिकवायचा. सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तुझं तुझं दप्तर भरायचं, लहानपणी त्याला मदत नक्की करायची की आणि करतेच कुठलीही आई ते तर करतच असते की मुलाला कपडे घालणं, त्याला आवरून देणं, त्याचे केस विंचरून देणं, त्याला स्वच्छ आंघोळ पांघोळ करून व्यवस्थित त्याचं दप्तर भरून त्याला शाळेला पाठवणं, इथपर्यंत आई करतच असते. पण जेव्हा त्याचं वय होतं, म्हणजे जेव्हा तो 7-8 वर्षाचा होतो, पहिली दुसरीला जातो, त्यावेळेला बऱ्यापैकी त्याला समज येते आणि समज आल्यानंतर त्या गोष्टी त्याच्यावरती सोपवायच्या, त्याला ती जबाबदारी दाखवून द्यायची की तुझा युनिफॉर्म आता तू घालायचा आहे, तुझं दप्तर तू भरायचं आहे, तुझे शूज कुठं ठेवायचे कसे, ते सगळं त्याला जाणीव करून द्यायची. तेव्हा तुम्ही त्याला मदत करायची नाही. हे बघा, शाळेत गेल्यानंतर एकदा गेटच्या आतमध्ये एंट्री झाली मुलाची की तिथं शाळेची शिस्त लागू होते, शाळेचे नियम लागू होतात.
बरोबर आहे. युनिफॉर्म आहे की नाही व्यवस्थित चेक केलं जातं. दप्तर व्यवस्थित, वह्या पुस्तकं आहेत की नाही ते चेक केलं जातं. त्याचे काही कंपॉस, काही काही जे साहित्य आहे जे लागतं अभ्यासासाठी ते चेक केलं जातं. मग तिथं तो कसा आठवणीने त्या सगळ्या गोष्टी घेतो, कारण तिथं मग टीचर ओरडतात, हे नाही आहे, ते नाही आहे. मग तिथं पनिशमेंट केली जाते. मग तिथं अभ्यासाकडे पण लक्ष दिलं जातं. कधीही बाहेर तास चालू असताना बाहेर जाता येत नाही. ह्या सगळ्या गोष्टी शिस्तबद्ध चालतात की नाही शाळेमध्ये? अगदी पहिलीपासून तर तुम्ही शाळा 10वी 12वीपर्यंत जाल, तिथं शिस्तीतच जावं लागतं मुलांना. तिथं बेशिस्तपणा चालत नाही. तिथं कधीही उठून बाहेर जा, कसंही उलटसुलट बोला, कसंही हातपाय पसरून बसा क्लासमध्ये, बेंचवर कसंही काहीही करत बसा, तर असं चालत नाही. तिथं शिस्त चालते. तिथं अभ्यास करायचा असतो. तिथं एक भीती असते, तिथे एक शिक्षा असते. तर जसं शाळेमध्ये हे सगळं वातावरण असतं तसं घरी आल्यानंतर पण त्यांना शिस्तीचं वातावरण पाहिजे ना. असं त्यांना वाटलं नाही पाहिजे की घरी गेल्यानंतर आपण कसंही वागलं, कसंही बेशिस्तपणाने चाललं तरी पण आपल्याला चालून जातं. आईला आपल्या चालतं, घरातल्या मोठ्यांनाही, आजी आजोबांना चालतं, वडिलांनाही चालतं, घरी आपलं काहीही चालून जातं. तर अशी मानसिकता मुलांची लहानपणापासूनच ठेवायची नाही. त्यांना घरी आल्यानंतर शिस्तच असली पाहिजे. घरी आल्यावर आपला युनिफॉर्म जागच्या जागी ठेवणं, दप्तर जागच्या जागी ठेवणं, शूज दोन्ही काढून व्यवस्थित एका ठिकाणी जागच्या, एक शूज इकडे एक शूज तिकडे, दप्तर कुठे, गणवेश कुठं, असं नकोय. तर घरी आल्यानंतर सुद्धा त्यांना शिस्त पाहिजे. जसं शाळेच्या गेटमधून प्रवेश केला आतमध्ये की शिस्त लागते, तसंच घरी आल्यानंतर उंबरा ओलांडला घराचा की घरातही शिस्त असली पाहिजे. ही शिस्त संस्कार घडवण्यासाठी असते आणि त्याकडे लक्ष द्यायला हवं. म्हणजे मग त्याला आपण घरी आल्यानंतर आपल्याला हे हे करावं लागणार आहे, याच्यापासून आपली सुटका नाही, नाही केले तर आपल्याला मार खावा लागणार आहे किंवा मग आपल्याला बोलणी खावी लागणार आहे. ही भीती त्यांना असली. जशी शाळेत टीचरची भीती असते तसं घरी आल्यानंतर आईची भीती असली पाहिजे. तर याकडे एक लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर बघा, घरामध्ये आपल्या आजी आजोबा असतात, म्हातारी माणसं असतात, कोणी ना कोणी असतंच आपलं, मावशी, आत्या, कोणी आपल्या नातगोतांपैकी आपल्या घरी असतं म्हातारा माणूस राहायला, किंवा मग आजी आजोबा असतात, कोणीही पण असतं. तर अशा वेळेला त्यांना दिवसभरातले निदान 10 मिनिटं तरी आपल्या आजी आजोबांसोबत घालवायला दिले पाहिजे. काहीही असू दे, दिवसभराचा अभ्यास असू दे, तुमची काही कामं असू दे, कुठं बाहेर जायचं असू दे, काही प्रोग्राम असू दे, तुमचे परीक्षा असू दे, काहीही असू दे, 10 मिनिटं दिवसभरातले तुम्ही आपल्या आजी आजोबांना दिलीच पाहिजे.
त्यांना तसं सांगूनच द्यायचं की 10 मिनटं तू दिवसभरात कधीही किंवा रात्रीपर्यंत कधीही आजी आजोबांजवळ 10 मिनटं तू बसायचं. मग ते आजी आजोबा पण त्यांच्याकडं मन रमतं, त्यांच्यामध्ये त्या गप्पा वगैरे होतात, एकमेकांना आदर मिळतो, आधार पण मिळतो. हे सगळं मग त्यांच्यामध्ये ते चांगले संबंध तयार होतात, एक अटॅचमेंट होते त्यांची. त्यानंतर अजून एक बघा, आपल्याकडं पै पाहुणे येतात कधी पण, काही काही कुठल्या कारणाने कधी ना कधी कोणी येतं, आपल्या ऑफिसच्या ठिकाणचं कोणी येतं, आपल्या नातेवाईकांपैकी कोणी येतं, मित्रमंडळींपैकी कोणी येतं, कोणीही कुठल्याही निमित्ताने आपल्या घरी येत जात असतंच माणूस. कोणी आजारी असेल तर विचारपूस करायला येतं. कुठल्याही कामानिमित्त, कशाही कार्यक्रमानिमित्त म्हणा, लोक एकमेकांकडे येत जात असतात आपल्याकडं. अशा वेळेला आपल्या मुलांना त्यांच्याशी 5 मिनटं तरी बोलायला द्यायचं. किंवा तुम्ही काही चहा पाणी कराल, नाश्ता कराल, तर ट्रेमध्ये त्याच्या हातात ट्रे द्यायचा आणि सांगायचं त्यांना चहा दे किंवा काही नाश्ता असेल पोहे वगैरे तर ते त्यांना द्यायला सांगायचं. म्हणजे मुलं काय करतात, ते वळण त्यांना लागतं की आपल्या घरी कोण आलं गेलेलं पाहुणे आहेत, त्यांच्याशी बोलायचं असतं, त्यांना चहापाणी विचारायचं असतं, 2-5 मिनटं त्यांच्यासमोर उभं राहायचं असतं, बसायचं असतं. त्यामुळे काय होतं, ओळख पाळख होती, एक चांगले संबंध निर्माण होतात, आपुलकीने एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होते, आधार पण असतो एकमेकांना किंवा आपल्याला अमुक अमुक तमुक पाहायला आले, आपली विचारपूस करायला आले, आपल्याला काही खाऊ दिलेलं आहे, आपणही त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलायला हवं. ह्या सगळ्या गोष्टी आहे ना, हे एक आनंदाचं वातावरण, एक प्रेमाचं वातावरण आणि असे संबंध ते मुलांमध्ये लहानपणापासूनच येतात. म्हणजे मुलं मोठी झाली की मग त्यांना या गोष्टींना वेगळं काही करावं लागत नाही. मग लहानपणापासूनच हे जे संस्कार झालेले असतात ना, हे पुढं भविष्यामध्ये आपल्यालाही खूप फायद्याचे असतात. कारण काय, म्हातारपणी आपल्याला तेच सांभाळणारे असतात, त्यांचाच आधार आपल्याला असतो. आपलं शरीर थकलेलं असतं, आपलं मन थकलेलं असतं. अशा वेळेला ही मुलं आपल्याला आधार देतात आणि त्यांना आजी आजोबांबरोबर राहिल्यानंतर हे कळतंच की आपले आईवडील पण म्हातारे होणार आहेत. त्यावेळेला आपल्याला कसं आता आपले आईवडील करतात आपल्या आजी आजोबांचं, तसंच आपल्याला आपल्या आईवडिलांचं करावं लागणार आहे आता. तर ती जबाबदारीची जाणीव त्यांना त्या लहान वयापासूनच येत असते. मग हे संस्कार त्यांना पुढं उपयोगाला येतात आणि तिथं आपलाही आधार होतो, भक्कम असा आधार होतो की माझ्या मुलांना हे सगळं कळतंय, मला आता भीती बाळगण्याचं कारण नाही. उद्या मला काही झालं गेलं तरी माझी ही मुलं माझ्या आधारासाठी भक्कम उभी असणार आहेत. तर ही जाणीव त्यांना त्या आजी आजोबांबरोबर लहानपणापासून एक 10 मिनटं जरी घालवले ना, तरीसुद्धा ती त्यांच्यामध्ये ती जिवंत राहणार आहे. पै पाहुणे येणारे जाणारे आहे, त्यांच्याबरोबर कनेक्ट राहिलं, तर त्यांना पण हे कळतं की समाजामध्ये राहायचं कसं असतं, समाजामध्ये मिसळायचं कसं असतं, समाज आपल्याला कुठल्या कामी येतो, आपण समाजाला कुठल्या कामी येतो, आपण दुसऱ्यांच्या सुखदुःखामध्ये कसं सहभागी होतो, आपल्याला अडचण येते त्यावेळेला आपल्याला लोकं कशी मदत करतात, त्यामुळं आपल्यालाही इतरांच्या अडचणीच्या वेळेला कशा पद्धतीने मदत करता येईल, कसं आपल्याला त्यांच्याबरोबर एकत्र संबंध चांगले ठेवता येतील. तर ही विचारांची देवाणघेवाण, प्रेमाची अटॅचमेंट, तर ह्या सर्व गोष्टी कशा होतात, संस्कारामधून येतात. म्हणून संस्कार हे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते लहानपणापासूनच केले पाहिजे. मोठेपणी करायला गेलं ना तर मुलं ऐकत नाहीत, कारण त्यांना त्या लहानपणामध्ये ते मिळालेलं नसतं, पाहिलेलं नसतं, अनुभवलेलं नसतं आणि एकदमच त्यांच्यावर मोठेपणी करायला गेलं तर मग त्यांच्या त्या डोक्यामध्ये ते बसतच नाही. कारण वातावरण पण बदललेलं असतं, परिस्थिती पण बदललेली असते. ज्या वयामध्ये ज्या गोष्टी शिकायला हव्या असतात तर त्या वयामध्ये त्यांनी त्या शिकलेल्या नसतात आणि नंतर त्यांना मग त्या गोष्टीचं काहीच गांभीर्य कळत नाही. मग आपण नंतर कितीही त्यांच्या डोक्यामध्ये घुसायचा प्रयत्न केला, त्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला, त्यांना अगदी उदाहरणं दिली, काही पटवून दिलं, तरीसुद्धा ते अलथ्या घड्यावर पाणी. तर ही परिस्थिती पुढे येऊ नये म्हणून लहानपणापासूनच त्यांच्यावरती संस्कार करणे आवश्यक आहे. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण ते त्यांना करू शकतो, त्यांना त्याची जाणीव करून देऊ शकतो. यासाठी तुम्ही शिकलेल्याच पाहिजे, तुमचं खूप शिक्षण झालेलं पाहिजे, तुम्हाला फाडफाड इंग्लिश बोलता आलं पाहिजे, वेल एज्युकेटेड पाहिजे, तुम्ही हायफाय राहिलं पाहिजे मुलांच्या समोर, असं काय नाही. जर तुम्ही अशिक्षित असाल, कमी शिकलेले असाल, तुमच्या मातृभाषेवरती तुमचं जास्त शिक्षण झालं नसेल, काही त्याला जर तुम्ही त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला सक्षम नसाल, तर असं मनामध्ये काही आणायचं नाही. संस्कार करायला या गोष्टी लागत नाही, तुमचं शिक्षण लागत नाही, तुमची कुठल्या भाषेतून तुम्ही त्याच्यावर संस्कार करताय हेही काही आवश्यक नाही. हे सगळं इथून असतं. ही अटॅचमेंट मातृत्वाची असते, आईची असते, स्त्री शक्तीची असते, तुमच्यातल्या हिरकणीची असते. तुम्ही पोटात 9 महिने वाढवलेलं असतं ते मूल, त्याला जन्म दिलेला असतो, तुम्ही रिस्क घेतलेली असते आणि इतकं सगळं तुम्ही त्या ठिकाणी कुठं शिक्षण आडवं येतं का? त्या ठिकाणी तुमच्यावर कुठली जबाबदारी लादलेली असते का? निसर्गाने तरी तुमच्यावर काय जबाबदारी, धोका दिलेला असतो का? निसर्गाने तुम्हाला संरक्षण करून तुम्हाला तेवढी शक्ती देऊनच तो जन्माला जीव घातलेला असतो. त्यामुळं तीही तुम्हाला काही भीती नसते. तुम्ही तिथं कसे बरं सक्षम असता, धाडसाने मुलाला जन्म देता, त्याला वाढवण्याची जबाबदारी घेता, मग हे संस्कार तुम्ही घडवू शकत नाही का? इथं शिक्षण वगैरे काही आडवं येत नाही. इथं तुमचं वय, शिक्षण वगैरे ह्या गोष्टी काही मॅटर करत नाही. इथं तुमची स्त्री शक्ती, तुमची ऊर्जा, तुमच्या मुलाला तुम्ही जन्म दिलेला आहे, त्याला संस्कार करणं, त्याला कसं घडवणं हे तुम्हीच करू शकता, इतर कोणी करू शकत नाही. शाळा कॉलेज हे तुम्हाला फक्त शिक्षण देतं, पण संस्कार हे आपल्याला सर्वात प्रथम जबाबदारी ही आईची असते आणि आई ते पार पाडत असते. म्हणूनच आईने वेळ न दवडता लहानपणापासूनच त्याच्यावरती संस्कार केले पाहिजे, वेगवेगळ्या पद्धतीने त्याला घडवलं पाहिजे, तरच तुम्हाला तुमच्या मातृत्वाचा फार मोठा भक्कम एक आधारस्तंभ म्हणा किंवा गौरव जो आहे तो तुम्ही स्वतः अनुभवाल की एक आईला वेगळं काय लागतं, आईला मुलांपासून वेगळं काही पाहिजे नसतं. आई ही आई असते, आई त्याग करते, आई तिचं सर्वस्व वाहते, आई जीव धोक्यात घालून मुलाला जन्म करते. तर ती काही असं मुलाकडून अपेक्षा नाही करत की मला हे सगळं करेल, उलट ती त्याला सक्षम बनवते. इतकी स्त्री शक्ती तिच्या अंगामध्ये असते, इतकी ताकद असते. ताकदच त्या आपल्या मुलाला पुढं ताकदीने लढायला, उभं राहायला सक्षम करत असते. तर आपल्या ताकदीवरती संशय कधी घेऊ नका, आपल्या ताकदीला कधी कमी समजू नका. तर ही जी स्त्री शक्ती आहे, ही जी दैवी शक्ती आहे, ही दैवी शक्ती तुम्हाला तुमच्या मुलांना संस्कार देऊन पुढे नेणारी असते. पुन्हा भेटूयात नवीन संस्कारासह. धन्यवाद.